महाराष्ट्रात प्रथमच नाथपंथी समाजातील 9 तरुणांच्या संघटीकरणासाठी नव नाथपंथी सामाजिक बहुउद्देशीय संस्थेतर्फे नाशिक जिल्ह्याकरता आयोजित करण्यात आलेल्या नाथपंथी प्रीमियर लीगमध्ये एकूण 10 संघ तसेच 80 खेळाडू यांनी आपले नशीब आजमावले. या लीगचे उद्घाटन मुंबई येथील अनंतम टीमचे स्टार खेळाडू सोमनाथ तांबे यांनी गुरु गोरक्षनाथ प्रतिमेस पुष्प अर्पण करून केले. प्रमुख पाहुण्या म्हणून ग्रामसेवक श्रीमती रुपाली सूर्यवंशी, मान्यवर महेशजी साखरे, विविध मान्यवर व समाज बांधव यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी संस्थेचे पदाधिकारी व संघ मालकांच्या हस्ते NPL logo व चषकाचे अनावरण करण्यात आले. संस्थेच्या वतीने खेळाडू व प्रेक्षकांसाठी चहा, नाश्ता, जेवणाची देखील सोय करण्यात आली होती. यावेळी सामन्याची सुरुवात राष्ट्रगीताने करण्यात आली. सर्व संघांमध्ये अतिशय चुरशीचे सामने झाले. लीगचा फायनल मॅचचा रोमहर्षक सामना नाथ सुपर किंग विरुद्ध अभिषेक रॉयल या दोन संघांमध्ये झाला. नाथ सुपर किंगने नाणेफेक जिंकत गोलंदाजीचा निर्णय घेतला. फलंदाजी करताना अभिषेक रॉयलने 6 ओव्हरमध्ये 3 गडी गमावत 48 रन केले. नाथ सुपर किंगने 16 बॉलमध्ये एकही गडी न गमावता हा सामना जिंकला. संपूर्ण सामन्यात उत्कृष्ट खेळ करत नाथ सुपर किंगने रोशन लेवे याला बेस्ट बॉलरचा पुरस्कार तर मयूर ठाकरे याला बेस्ट बॅट्समनचा चषक देण्यात आला. आपल्या संघासाठी त्यांनी उत्कृष्ट अशी मोलाची कामगिरी बजावली. नाथ सुपर किंग संघास प्रथम क्रमांक विजेता चषक प्रकाश सूर्यवंशी यांनी 31,000 रुपये रोख पारितोषिक संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी विजेत्या संघास दिले. अभिषेक लायन संघास फर्स्ट रनरअप चषक श्रीमती लक्ष्मी कानडे, भारती कानडे यांनी तर 21,000 रोख पारितोषिक संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी दिले. रिषभ रॉयल संघास तृतीय क्रमांक चषक जगन्नाथ गायकवाड यांनी तर गौरव इंगळे यांनी 6,000 रुपये रोख पारितोषिक दिले. टीम प्रथमेश क्लासेसचा चतुर्थ क्रमांक चषक व 3,000 रुपये रोख पारितोषिक यावेळी देण्यात आले. हे पारितोषिक ॲडव्होकेट गजानन जाधव, मनीषा जाधव यांच्या हस्ते देण्यात आले. लीगचे टेक्निकल सपोर्टर सुमित गायकवाड, स्वप्नील गायकवाड हे होते. लीगच्या यशस्वीतेसाठी भूषण शिंदे, चंद्रशेखर चव्हाण, रवींद्र रुद्राक्ष, किशोर हराळे, रवींद्र शिंदे, अक्षय इंगळे, अमोल कानडे, सतीश गायकवाड, सागर गोसावी यांनी प्रयत्न केले. उद्घाटनाचे व पुरस्कार वितरणाचे सूत्रसंचालन अरुण इंगळे यांनी केले तर संपूर्ण क्रिकेटचे समालोचन ॲडव्होकेट सुदेश जाधव, प्रकाश बर्वे यांनी केले. सर्व संघ मालकांचे, खेळाडूंचे, देणगीदारांचे, प्रेक्षक, समाज बांधवांचे आभार संस्थेच्या वतीने संस्थेचे अध्यक्ष रोहित कानडे यांनी मानले.
रोमहर्षक अशा वातावरणामध्ये आपण खूप मोठा पल्ला गाठलेला आहे. गेली 12-13 वर्षापासून संस्था काम करते आणि संस्थेचा हा एक अपूर्णीय म्हणजे असा उल्लेखनीय असा सोहळा या ठिकाणी झाला. अनेक गोष्टीमध्ये अडचणी आल्या, बऱ्याचशा म्हणजे खूप अडचणींना सामोरं जावं लागलं. तुम्ही खेळले फक्त, पण याच्या मागचं खूप मोठं काम करावं लागलं, खूप मोठं मेहनत घ्यावी लागली.
नाथपंथी सामाजिक बहुउद्देशीय संस्था आयोजित NPL season 1 ह्या उपक्रम संस्थेच्या माध्यमातून जो राबवला गेला त्याला संपूर्ण नाशिक जिल्ह्यातून अभूतपूर्व असा प्रतिसाद लाभला.
हा प्रतिसाद लाभत असताना अक्षरशः लिंक बंदची तारीख झाली, परंतु तरी आमच्याकडे रजिस्ट्रेशन होत होते. समाज बांधवांचा खूप मोठा प्रतिसाद, सहकार्य आम्हाला लाभलं. हा प्रतिसाद लाभत असताना 10 संघ मालकांनी आपल्याकडे रजिस्ट्रेशन केलं, तसेच 80 खेळाडूंनी देखील आपल्याकडे रजिस्ट्रेशन केलं. 80 खेळाडूंचं रजिस्ट्रेशन झाल्यानंतर आपण IPLचं जसं ऑप्शन असतं त्या पद्धतीत आपण ह्या नाथपंथी प्रीमियर लीगचं ऑप्शन चांगल्या थ्री स्टार हॉटेलमध्ये केलं आणि जो काही प्रतिसाद लाभला, जो काही समाज बांधवांनी आमच्यावर विश्वास दाखवला, त्या सर्वांचं आज मी या मंचावरून कळत नकळत आम्हाला ज्या लोकांनी मदत केली, जे लोक या कार्यक्रमासाठी येऊ शकले नाही, टेक्निकल सपोर्ट असेल, आमचे देणगीदार असेल, तसेच इथं धावपळ करणारी संपूर्ण टीम असेल, संघ मालक असेल, या सर्वांचं मी या मंचावरून आभार व्यक्त करतो. आणि यापुढेही समाज बांधवांनी असाच प्रतिसाद आम्हाला द्यावा. आणि याचं एक मुख्य कारण होतं समाज संघटीकरण. समाज जर संघटित नसला तर कोणत्याही गोष्टी अशक्य आहे आणि संघटीकरणामधून समाजाचा विकास होतो, हेच आम्हाला ध्येय साध्य करायचं होतं आणि या मॅचच्या माध्यमातून आम्ही ते ध्येय 100% साध्य केले असं आम्हाला आजच्या ह्या क्रिकेट आयोजनातून आम्हाला.
जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.